नमस्कार मंडळी. उपाय ही गोष्ट आपल्या जीवनात फार महत्त्वाची असते. कुठलीही समस्या आली की त्याच्यावर जर उपाय उपलब्ध असेल तर आपला आत्मविश्वास खूप चांगला असतो, कारण आपल्याला माहीत असतं की ही समस्या मी सोडवेन. आणि म्हणून दैनंदिन समस्यांवरील उपाय अशी एक अभ्यासक्रम आम्ही आमच्या वेबसाईटवर टाकलेला आहे. आता उपाय करायचे असतात त्याचं मुख्य कारण किंवा ते लागू पडतात याचं मुख्य कारण आपले जे दोष आहेत की ज्याच्यावर आपल्याला उपाय करायला लागतो ते तीन प्रकारचे असतात. एक असतो आधी भौतिक, म्हणजे ज्याला जडाचा आधार आहे. तर जसा आजारी पडला तो उपाय करतो का आपण? करतो, डॉक्टरकडे जातो, औषध घेतो. आधी भौतिक. त्याच्यानंतर आधी दैविक, की ज्याच्यामध्ये मनोतरंगांचा किंवा आपल्या कर्माच्या एक प्रकारच्या धारणांचा संबंध असतो. आधी दैविक, तिथे उपासना, मंत्रशास्त्र किंवा सर्व तऱ्हेचे आध्यात्मिक मार्ग त्यांनी ती समस्या सौम्य होते किंवा दूर होते. आणि आध्यात्मिक जर काही अडचण असेल तर ती मात्र दूर होत नाही, परंतु ती 3% समस्या त्या प्रकारच्या असतात आणि त्या भोगण्यासाठी आपल्याला उपासना मार्ग किंवा आपण जे उपाय करतो त्यांनी आपल्याला सक्षम होता येतं. पण 3% समस्या सोडल्या तर बाकीच्या समस्या आपण उपाय, उपासना, प्रतिकात्मकता यातनं दूर करतो. आता एक उद्देश असा होता की ज्यांना ज्योतिष करायचं नाहीये, ज्यांनी ज्योतिष शिकले नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपण उपाय द्यावेत अशा उद्देशाने ही क्लिप किंवा हा अभ्यासक्रम तयार केलाय. त्यामुळे एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगतो की थोडा सुद्धा ज्यांचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास नाही त्यांनी सुद्धा हा क्लास किंवा हा अभ्यास वर्ग अत्यंत आवर्जून घ्यावा. तर काय आहे या अभ्यासक्रमात ते मी तुम्हाला क्लिप शेअर करून दाखवतो. आता इथे दैनंदिन समस्येवरील उपाय, ज्योतिष येत नाही, खाली लिहिलंय बघा, हा कोर्स सर्वांसाठी आहे, ज्योतिष येण्याची गरज नाही. तर पहिला उपाय दिलाय, रोजच्या समस्या आहेत त्या कोणालाही समोर येऊ शकतात, समोर पडतात. दैनंदिन दिनशुद्धी, आज महत्वाचं काम करायचं आहे, एखादं जोखीमीचं काम करायचं आहे, एखाद्या व्यक्तीचं ऑपरेशन होणार आहे, तर एक्सपर्टीज डॉक्टरकडे आहेच, पण आपल्या लेव्हलला आपण काय करतो तर त्या दिवसाचं आपल्याला शुभत्व वाढवता येतं.
तो दिवस मुहूर्ताचा जरी शोधता नाही आला, शोधता येईल, चॉईस असेल तेव्हा आपण चांगला दिवस निवडतो, परंतु जिथे निवड करता येत नाही तिथे मिळालेला दिवस आपण शुद्ध करून घेतो. याची तुम्हाला अतिशय सोपे उपाय की ज्योतिष येण्याची गरज नाही त्यासाठी असे उपाय दिलेले आहेत आणि ते करून तुम्ही त्या दिवसाचा तो प्रसंग सहज त्याला सामोरं जाता, यश मिळवायचं असेल तर तो साजरा सुद्धा करता. पैसे वसुली, पैसे अडकले असतील तर त्याच्यावर मी प्रतिकात्मक उपाय दिला आहे, एक रत्न रेकमेंड केला आहे, ते दाखवलं आहे तुम्हाला त्या क्लिपमध्ये की ते कसं असतं, आणि तुम्हाला एक अंकीय उपाय पण दिलाय. असे प्रत्येक गोष्टीवर 2 किंवा 3 उपाय दिलेले आहेत, एकच उपाय नाही कुठेच दिलेला. त्यावेळी जसं जमेल, जिथे योग्य वाटेल तिथे तो उपाय तुम्हाला करता येतो. एखाद्याशी मैत्री वृद्धी करण्यासाठी कशी करावी, कारण मैत्री वाढली तर आपली कामं सुलभ होतात आणि त्याच्यामुळे कुठलाही माणूस असो जगातला त्याच्याशी मैत्री वृद्धी करण्याचे 3 उपाय दिलेत. समोरच्याचे अंतरंग ओळखणे, एखादा माणूसाशी आपल्याला व्यवहार करायचा आहे, तो एखादी योजना सांगतोय किंवा तो आपल्याशी काहीतरी बोलतोय तर तो नेमका कसा आहे ते अंतरंग ओळखण्याचं एक टेक्निक मी याच्यात दिलेलं आहे. त्याच्यानंतर अडकलेलं काम मार्गी लावणे. अडकलेलं काम म्हणजे अशी कामं असतात, असं आश्वासन आपल्याला मिळालेलं असतं की मी करतो हे काम. नोकरीच्या बाबतीत आश्वासन मिळतं की आम्ही 7-8 दिवसात तुम्हाला कळवतो, आपल्याला माहीत असतं की इंटरव्ह्यू चांगला गेलाय. तर अडकलेली कामे मार्गी लावण्यासाठी एक वेगळा उपाय आहे, काम होण्यासाठीचा उपाय वेगळा, पण काम अडकलेलं आहे, आश्वासन मिळालेलं आहे, ते मार्गी का लागत नाही त्याच्यासाठी एक वेगळा उपाय आहे. आणि याचाही परत ज्योतिषशास्त्राशी काही संबंध नाही. परिस्थितीमध्ये अचूक निर्णय. आता परिस्थिती काय वेळा इतकी विचित्र असते की आपण गोंधळतो की काय करू, कसं करू, या माणसाशी तर डिलिंग करू का नको करू, किती प्रमाणात करू. तर परिस्थितीमध्ये अचूक निर्णय घेण्यासाठीच एक अंकीय उपाय आणि एक दुसऱ्या प्रकारचा उपाय, असे 2 उपाय दिलेले आहेत. या अडकलेली कामे मार्गी लावणे यातही 2 किंवा 3 उपाय दिलेत आणि त्यातला एक प्रतिकात्मक आहे, एक अंकीय आहे, असे स्वरूपाचं एक उपासना मार्गाचा असेल तर असे ते उपाय आहेत. त्याच्यानंतर आरोग्य रक्षक रंगपट्टिका, तर तुमची जन्मतारीख आणि तुमचं नाव याचा संदर्भ घेऊन ती कशी काढायची याचा फॉर्म्युला मी तिथे दिलाय. तुम्हाला तुमच्या नावाची व्हॅल्यू काढण्याची जी A to Z अक्षरांची जी व्हॅल्यू आहे ती दिली आहे, अक्षरं दिलेत, अक्षरांचे रंग दिलेत, त्यामुळे तुम्हाला कळतं संख्याशास्त्रीय फॉर्म्युला आहे तो दिलेला आहे मी. त्याच्यानंतर दैनंदिन कार्यात यशाचे प्रमाण वाढवणे म्हणजे सक्सेस रेशो वाढवणे असा एक उपाय. हे तुम्ही हे कोण समोर बघताय ते 8 उपाय बघताय, पण अजून एक उपाय आहे की तो या क्लिप समोर तुम्हाला दिसत नाही, तो म्हणजे आरोग्याच्या कुरबुरी असतात छोट्या छोट्या, मोठं काही झालं असं नाही. ती व्यक्ती म्हणते सतत काही ना काही होत असतं, माझं दुखत असतं अंग, कधी गुडघा दुखतो, कधी कंबर दुखते. तर आरोग्याच्या कुरबुरी, डॉक्टर म्हणतो की बाकीचं सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, तर आरोग्याच्या कुरबुरी दूर करणारा एक प्रभावी उपाय तुम्हाला सांगितलाय. आणि या सर्व उपायांमध्ये प्रतिकात्मकता, संख्याशास्त्रीय उपाय, उपासना मार्ग किंवा मंत्रशास्त्राच्या स्वरूपाचे उपाय, एखादं अमुक एक अक्षर म्हणा, अशा तऱ्हेचे ते उपाय आहेत आणि हे सर्वांना फायद्याचे आहेत. तर हा कोर्स आम्ही अपलोड केला आहे आणि तो या आमच्या वेबसाईटवर तो कोर्स आहे, तो जे घेतील आत्ता 30 तारखेपर्यंत, 30 तारखेला या कोर्स घेतलेल्या सर्वांसाठी एक स्पेशल लेक्चर देणार आहे. त्याचा फायदा असा की एखादी समस्या या 9 मध्ये तुम्हाला नाहीये पण तुम्हाला सुचली तर ती लेक्चरच्या वेळी तुम्ही आम्हाला विचारू शकता की ह्या समस्येचं काय, तर त्याचेही उपाय आपण ऑन the spot त्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, त्याचं टेक्निक सांगणार आहोत. किंबहुना समस्या नेमकी असते म्हणजे काय, त्याची उकल करायची म्हणजे काय, उपाय उप म्हणजे ते सहाय्यक आहे, ते सहाय्यक कसं केव्हा घ्यायचं, उपाय म्हणजे काय, याच्यावर सुद्धा भाष्य होईल. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल. असं एक अत्यंत उपयुक्त स्पेशल लेक्चर त्या कोर्स ज्यांनी घेतलाय वेबसाईटवर जाऊन त्यांच्यासाठी 30 तारखेला, 30 सप्टेंबरला संध्याकाळी 7:30ला ते लेक्चर आहे. तत्पूर्वी तुम्हाला तो कोर्स घ्यायचा आहे, आमच्या वेबसाईटवर जाऊन घ्यायचा आहे. आणि त्या वेबसाईटवर काही जणांना अडचण असते, आता आज काळ इतका बदललाय की टिपिकल मेथड ज्याला स्टँडर्ड प्रोसिजर्स आहेत ती लक्ष न विचारात घेता तुम्ही ॲडव्हान्स काहीतरी डिजिटल वेबसाईटवर, तर मी तुम्हाला ह्या क्लिपमध्ये आमच्या वेबसाईटची लिंक देईन, त्या लिंकवर जायचं, त्या लिंकवर गेलं की तिथे तुम्हाला 3 आडव्या रेषा, मोबाईलवर गेलात तरी तिथे 3 आडव्या रेषा दिसतील, त्याला टच केलं की तो लॉग इन ऑब्लिक रजिस्टर असा एक शब्द दिसेल. रजिस्टरवर जायचं, तो डायलॉग बॉक्स ओपन करेल, तिथे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. लगेचच एखाद अर्ध्या मिनिटात तुमच्या ईमेलवर, दिलेल्या ईमेलवर एक लिंक येईल. ती लिंक तुम्हाला सांगेल की तुमचा पासवर्ड तुम्ही ठरवा तुमच्या मर्जीने, तो ठरवून तुम्ही सेट केलात की मग खालच्या भागात यायचं, तिथे लॉग इन नावाचा शब्द आहे. त्या लॉग इन मध्ये जाताना तुम्ही परत एकदा ईमेल विचारतो, तो टाकायचा. आत्ताच तुम्ही डिफाईन केला तो पासवर्ड तिथे टाईप करायचा. कोपऱ्यात तिथे एक असा एक चौकोन असतो की रिमेंबर मी, म्हणजे माझा पासवर्ड प्रत्येक वेळी नाही मला टाकायला लागत. रिमेंबर मीला टिकमार्क करायचा आणि लॉग इन करायचं. आता काय झालं की प्रोसेस कंप्लीट झालाय, तुम्ही लॉग इन केलाय, तुम्हाला सगळे कोर्स दिसत आहेत. दैनंदिन समस्येवरील उपाय हा सुद्धा कोर्स दिसतोय. त्याची किंमत 399 रुपये, म्हणजे ही हजारो लाखो रुपये किमतीची ही वस्तू तुम्हाला 399 रुपयात मिळते आहे. आणि तिथे बाय नाव बटनावर तुम्ही गेलात की तुम्हाला तो ओपन करून देतो की पेमेंट कसं करणार. तुम्ही UPI नी करणार, जसं नेहमी बाहेर पडल्यावर तुम्ही जीपे करता तसंच UPI नी पेमेंट करणार. तर तो UPI टाका, पेमेंट करा आणि हा कोर्स तुमच्या कम्प्लिटली तुमच्या कंट्रोलमध्ये तुम्ही केव्हाही पाहू शकता, कितीही वेळा पाहू शकता, वारंवार त्याचा वापर करू शकता. अशा सगळ्या संधी तुम्हाला इथे नक्की मिळणार आहेत. आणि म्हणून या सर्वच गोष्टींचा प्रोसिजरमध्ये काही अडचण वाटली, खरं तर काही अडचणी येत नाही, कारण तुमच्या घरी जी तरुण वर्ग आहे त्यांना हे सगळं वेबसाईटवर जाणं, रजिस्टर करणं हे त्यांना खूप सोपं वाटतं, सोपंच आहे ती गोष्ट. तरी त्यातून एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला काही शंका असेल तर केवळ मला ते प्रोसिजर येत नाही, टेक्निकल ज्याला आपण टेक्नो सॅव्ही म्हणतो तसं मी नाही, यासाठी ही सुवर्ण संधी कोणीही सोडू नका. आणि मला ही शंका विचारली तर मी आमच्या टेक्निकल टीमला किंवा मी स्वतःही तुम्हाला उत्तर देईन. पण सर्वांनी, इतरांनी ज्यांना हा कोर्स आत्ता घ्यायची इच्छा नाही असं वाटतंय, अशा ज्योतिषांनी, ज्योतिषी येत नाही अशा सर्वांनी आमच्या या साईटला रजिस्टर करा. कारण आत्ता लगेचच मी त्या साईटवर एक 200 रुपयाचा क्लास इंट्रोड्यूस करतोय की ज्याच्यामध्ये पत्रिकेचं रिडिंग घेतानाचं टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. ते ज्योतिष येणाऱ्यांना सुद्धा फायद्याचं आहे. आणि काही क्लिप्स अशा टाकेन की ज्योतिष शिका कसं, म्हणजे सुरुवात कशी करा, अशा तऱ्हेचं क्लिप देईन. तुम्ही जर भरपूर बुकिंग झालं तर त्याच्यावर मी माझ्या प्राथमिक ज्योतिषाच्या नोट्स आहेत त्याही तुम्हाला डाउनलोड करायची करून देईन, तिथे उपलब्ध करून देईन. म्हणजे नव्याने ज्योतिष शिकणारे आणि ज्योतिष येत आहेत त्या सर्वांना उपयुक्त असा फक्त 200 रुपयाचा एक चॅनल मी तिथे चालू करतोय. तर आजच इथे रजिस्टर करा. आणि ज्यांना ज्योतिष येत आहे त्यांना मी बोलता बोलता असे अनेक संदर्भ देतो की त्यांच्या लक्षात येतं की पत्रिका मला कळते म्हणून याच उपायांचा, कुठल्याही उपायांचा मी वापर कसा करेन हे त्यांना कळतं. आणि एकदा का तुम्ही वेबसाईटवर आलात, दैनंदिन समस्यांवर उपाय हा कोर्स घेतला की इतर वेबसाईट तुम्ही अवश्य पहा, कारण खूप जास्त कोर्सेस खूप कमी किमतीत तुम्हाला मिळत आहेत.
काही गंभीर स्वरूपाच्या आजारांच्या डायरेक्ट क्लिप्स आहेत की हे कसं कंट्रोलमध्ये आणायचं. तर याचा अर्थ आत्ता आपला टार्गेट आहे ते ह्या क्लासचं, ह्या अभ्यास वर्गाचं बुकिंग करण्याचं आहे. तिथे नाव नोंदवलं तर तुम्हाला फायदा असा की 30 तारखेचं लेक्चर तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या शंकांची उत्तरं मिळणार आहेत. तर मला टेक्निकली काही गोष्टी येत नाहीत म्हणून किंवा मला ज्योतिष येत नाही म्हणून, या दोन्ही कारणासाठी तुम्ही आता हा क्लास घेण्यापासून थांबू नका. ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही स्वतःच्या, घरच्यांच्या, परिचितांच्या या सगळ्या समस्या इतक्या सहज सोपेपणाने सोडवणार आहात की तुम्ही पॉप्युलर व्हाल. लोकांचे संपर्क, लोकांचे संबंध, जनसंपर्क म्हणतो तो तुमचा दांडगा होईल. तुम्ही लोकांची, लोकही तुम्हाला मदत करतील. अशा अनेक गोष्टी तुम्हाला केवळ 399 रुपयात कायमस्वरूपी मिळत असल्यामुळे तुम्ही याचा विचार नक्की करा अशी विनंती करतो आणि इथे मी थांबतो. नमस्कार.